पुरुषांना शरीर संबंधाची गरज इतकी का वाटते? काही जण लगेच निष्कर्ष काढतात, हे फक्त इच्छा आहे, सवय आहे किंवा गैरसमज आहे. पण सत्य असं नाही. या प्रश्नामागे मेंदू, हार्मोन्स, बालपण, नातेसंबंध आणि भावनिक सुरक्षितता यांचं एक मोठं विज्ञान दडलं आहे. आज आपण कोणताही गैरसमज न ठेवता अतिशय साध्या भाषेत हे सगळं समजून घेणार आहोत. स्पर्श म्हणजे फक्त शारीरिक जवळीक नाही. स्पर्श म्हणजे आश्वासन, स्वीकार, सुरक्षितता आणि मी तुझ्यासोबत आहे हा न बोलता दिलेला संदेश. पुरुषांचा मेंदू हा संदेश कसा घेतो, तो वेगळा का असतो, हे समजून घेतलं की अनेक वाद, गैरसमज आणि ताण आपोआप कमी होतात. सुरुवात मेंदूपासून करूया. मानवी मेंदूमध्ये काही रसायनं असतात, ज्यांना आपण हार्मोन्स म्हणतो. त्यातलं एक महत्त्वाचं हार्मोन म्हणजे ऑक्सिटोसिन. याला बॉन्डिंग हार्मोन असंही म्हणतात. जेव्हा आपल्याला विश्वास वाटतो, आपुलकी मिळते, प्रेमळ संवाद होतो, तेव्हा ऑक्सिटोसिन वाढतं. स्त्रियांमध्ये संवाद, शब्द, लक्ष देणं यामुळे ऑक्सिटोसिन वाढतं. पण पुरुषांमध्ये अनेकदा प्रेमळ स्पर्शामुळे हे हार्मोन अधिक सक्रिय होतं. त्यामुळे पुरुषांसाठी स्पर्श म्हणजे भावनिक जोडणीचा एक मोठा मार्ग ठरतो. इथेच पहिला गैरसमज निर्माण होतो. समाज पुरुषांकडून भावना व्यक्त करण्याची अपेक्षा कमी करतो. रडू नकोस, कमकुवत दिसू नकोस, तुझ्या भावना आत ठेव, अशी शिकवण बालपणापासून मिळते. परिणामी पुरुष शब्दात भावना मांडण्यात कमी पडतात. मग भावना बाहेर येतात कुठून? त्या येतात कृतीतून, जवळीक, काळजी आणि हो, प्रेमळ स्पर्शातून. यात आणखी एक हार्मोन महत्त्वाचं आहे, टेस्टोस्टेरॉन. हे हार्मोन ऊर्जा, आत्मविश्वास आणि प्रेरणेशी जोडलेलं आहे. योग्य प्रमाणात असलं तर ते आरोग्यदायी असतं. पण ताण, झोपेची कमतरता, चुकीची जीवनशैली यामुळे टेस्टोस्टेरॉन कमी झालं की पुरुष अधिक चिडचिडे, असुरक्षित आणि एकटे वाटू लागतात. अशा वेळी स्पर्श त्यांना शांत करतो, ताण कमी करतो आणि मी स्वीकारला जातोय ही भावना देतो. आता प्रश्न असा येतो, मग स्पर्श म्हणजे नेहमीच शारीरिक इच्छा का समजली जाते? कारण आपण स्पर्शाचा अर्थच चुकीचा शिकवला आहे. प्रेमळ स्पर्श, आधार देणारा स्पर्श, धीर देणारा स्पर्श, हे सगळे प्रकार वेगवेगळे आहेत, पण आपण सगळ्यांना एकाच चौकटीत बसवतो. त्यामुळे नात्यात गैरसमज वाढतात. नातेसंबंधात स्पर्शाचा निराळा अर्थ मुळेच वाढत असतो. का? काय होतं? सुरुवातीला दोघेही गप्प राहतात. मग मनात प्रश्न येतात, माझ्यात काही कमी आहे का? मला नाकारले जातंय का? हे प्रश्न मनात घर करतात आणि ताण वाढतो. ताण वाढला की संवाद कमी होतो. संवाद कमी झाला की अंतर वाढतं आणि अंतर वाढलं की छोट्या गोष्टी मोठ्या वाटू लागतात. हे दुष्टचक्र तोडण्यासाठी पहिलं पाऊल म्हणजे स्पर्शाचा अर्थ समजून घेणं. इथे स्त्रियांसाठीही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. अनेक स्त्रियांना असं वाटतं की स्पर्श म्हणजे दबाव, पण प्रत्येक वेळी तसं नसतं. अनेकदा तो फक्त भावनिक जवळीक मागणारा संकेत असतो. हे समजून घेतलं तर प्रतिसाद देणं सोपं होतं आणि पुरुषांसाठीही तितकंच महत्त्वाचं आहे. स्पर्श हा मागणीसारखा नसावा, तो सुरक्षित आणि आदराने दिलेला असावा. आता थोडं विज्ञान सोप्या उदाहरणाने समजून घेऊया. समजा एखाद्या पुरुषाचा दिवस खूप तणावाचा गेला आहे. ऑफिसमधील दबाव, आर्थिक चिंता, जबाबदाऱ्या सगळं डोक्यावर. तो घरी येतो. जर त्याला थोडं प्रेमळ लक्ष, शांत संवाद आणि साधा आदराने दिलेला स्पर्श मिळाला तर मेंदूला सिग्नल जातो, इथे सुरक्षितता आहे. त्यामुळे हृदयाची गती कमी होते, ताण कमी होतो आणि तो शांत होतो. हाच परिणाम स्त्रियांमध्ये संवादाने अधिक दिसतो. फरक इतकाच. म्हणूनच प्रश्न पुरुषांना स्पर्शाची गरज का, याचं उत्तर कारण ते पुरुष आहेत इतकं सोपं नाही. ते उत्तर आहे मेंदूची रचना, हार्मोन्स, सामाजिक शिकवण आणि भावनिक गरजा. आता आपण व्यावहारिक बाजूकडे येऊया. नात्यात संतुलन कसं राखायचं? सर्वात आधी संवाद. शब्दात स्पष्ट बोला. मला कसं वाटतं हे सांगा, आरोप करू नका. दुसरं, सीमा समजून घ्या. प्रत्येक वेळी स्पर्श योग्य असेलच असं नाही. वेळ, मनस्थिती आणि परस्पर संमती महत्त्वाची. तिसरं, स्पर्शाचे प्रकार ओळखा. काळजीचा, आधाराचा, प्रेमाचा. चौथं, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या. झोप, व्यायाम, ताण कमी करणाऱ्या सवयी या सगळ्यांचा थेट परिणाम नात्यावर होतो.
पुरुषांसाठी एक थेट संदेश: तुमच्या भावना दाबू नका, शब्दात व्यक्त व्हायला शिका. स्पर्श हा एक मार्ग आहे, पण एकमेव मार्ग नाही. आणि स्त्रियांसाठी एक तितकाच महत्त्वाचा संदेश: प्रेमळ स्पर्श हा नेहमीच दबाव नसतो. अनेकदा तो भावनिक जोडणीचा प्रयत्न असतो. दोघांनीही एकमेकांचा दृष्टिकोन समजून घेतला तर नातं अधिक सुरक्षित होतं. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, नातेसंबंध जिंकण्यासाठी नसतात, ते जपण्यासाठी असतात. स्पर्श, संवाद आणि समजूत हे तिन्ही एकत्र आले तरच नातं मजबूत होतं. आज आपण विज्ञानाच्या आधारे एक गोष्ट समजून घेतली. स्पर्श हा वाईट नाही, चुकीचा नाही, तो समजून घेतला गेला पाहिजे. योग्य अर्थाने, योग्य वेळी आणि परस्पर आदराने दिलेला स्पर्श नात्याला जवळ आणतो. जर आजच्या या माहितीमुळे तुमच्या मनातला एखादा गैरसमज दूर झाला असेल तर हेच या व्हिडिओचं यश आहे. पुढच्या वेळी नात्यात ताण जाणवला तर स्वतःला एक प्रश्न विचारा, आपण एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करतोय का? कारण समजून घेणं सुरू झालं की अंतर आपोआप कमी होतं आणि तिथेच खरी जवळीक जन्माला येते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर कृपया एक छोटा लाईक नक्की करा. तुमचा एक लाईक आम्हाला कळतो की असा शैक्षणिक आणि जबाबदारीनं मांडलेला आशय तुम्हाला आवडतो. हा व्हिडिओ तुमच्या एखाद्या मित्राला, जोडीदाराला किंवा कुटुंबातल्या कोणाला उपयोगी ठरेल असं वाटत असेल तर शेअर करा. कारण काही विषय असे असतात जे बोलले गेले तर नात्यांमधले गैरसमज कमी होतात. अशाच सोप्या भाषेत विज्ञानावर आधारित आणि यूट्यूब सेफ माहिती तुम्हाला पुढेही हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेल दाबली तर नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल.